नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ज्ञान मंडळ चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत विदर्भातील अत्यंत पूजनीय, लोकांच्या मनातील जागृत देव श्री गजानन महाराज शेगाव. साधेपणाची मूर्ती, करुणेचा स्रोत आणि लाखो भाविकांच्या श्रद्धेचा आधार. प्रकटस्थळाची कथा. साल अठराशे अठ्याहत्तर, शेगावचं साधं गाव. लोकांची दैनंदिन धावपळ सुरू होती. अचानक एका तरुण साधूने एका वाटसरूच्या अंगातलं भाकरी भाजी पाहून यंत्रावळा असा एक शब्द उच्चारला आणि याच क्षणापासून इतिहास बदलला. कारण हा साधूपणा साधा नव्हता. त्यांच्या डोळ्यात विलक्षण तेज होतं, शरीर अत्यंत कृश, पण ओठांवर गूढ हास्य. साधेपणाचं सामर्थ्य. गजानन महाराजांना न आसनाची गरज, न अन्नाची, न पाण्याची. जे मिळालं ते स्वीकारणारी आणि जे काही मिळालं ते इतरांना देणारी ही महान वृत्ती. त्यांनी कधीही स्वतःला संत म्हटलं नाही, पण लोकांनी त्यांच्या कृपेमुळे, चमत्कारांमुळे आणि करुणेमुळे त्यांना संत मानलं. करुणा आणि चमत्कार. एका भक्ताचं निष्प्राण झालेलं मूल महाराजांच्या स्पर्शाने पुन्हा धडधडू लागलं. दुसऱ्या भक्ताचा हरवलेला बैल महाराजांनी सांगितलेल्या दिशेने शोधायला गेल्यावर जशास तसा मिळाला. आजही लोक सांगतात, महाराजांच्या नावात एक अद्भुत शक्ती आहे. श्रद्धेचं दार उघडतं आणि संकट बाजूला होतं. ज्ञान, दया आणि उपदेश. महाराजांचा संदेश अगदी साधा होता. लोभ सोड, सेवा कर, संतांच्या सान्निध्यात राहा आणि सद्विचारांनी आयुष्य जग. ते म्हणत, अन्न, वस्त्र, निवारा देणं हीच खरी भक्ती. आजही शेगावचा महाप्रसाद हीच परंपरा टिकवून ठेवतो. समाधी आणि संस्थान. आठ सप्टेंबर एकोणीसशे दहाला महाराजांनी स्वतःला समाधी अवस्थेत नेलं. तेव्हा भक्तांच्या मनात एकच शब्द होता, गजानन जय जय गजानन. आज शेगाव संस्थान आशिया खंडातल्या उत्तम व्यवस्थापनासाठी ओळखलं जातं. हॉस्पिटल्स, धर्मशाला, महाप्रसाद, आनंद सागर हे सर्व महाराजांच्या कृपेची फळं मानली जातात. आजच्या काळातलं त्यांचं महत्त्व. गजानन महाराज हे फक्त संत नाहीत, एक प्रेरणा आहेत. साधेपणा म्हणजे ताकद, भक्ती म्हणजे सेवा आणि मनातील श्रद्धा म्हणजे खऱ्या अर्थाने शक्ती, हे त्यांनी दाखवून दिलं.